कारण का तो रणखांब ओपन केला होता.
बरं.
जो बाळूमामाने ओरिजिनल खांब आहे ना तो लाकडाचा होता, पण त्याची झीज होऊ नये किंवा तो संरक्षण कवच म्हणून ना पंचधातूचं आहे ना त्याला आवरण केलेले आहे.
हं.
पण पंधरा वर्षातून ह्या वर्षी एकदा ओपन केला होता आणि तो लाभ घ्यायला मी आलो होतो.
हं. तर अ, एक वर्ष झालेत आणि एक वर्षानंतर पुन्हा एकदा आम्ही मी जे गावाला मी आलो आहे आणि अ, मेजर पुन्हा एकदा मला भेटलेत.
ए उठ गे रे परवीन.
तर अ, मेजर तुम्हाला खूप खूप अ, म्हणजे धन्यवाद म्हणेन मी की तुमची भेट झाली मला. आणि मागच्या वर्षी आपण उंदरवाडी इथे आपण हे केलं होतं, बरोबर आहे ना?
उंदरवाडी उंदरवाडी बरोबर.
हां. तर अ, तेव्हा तुमचा एक व्हिडिओ मी केला होता, तो व्हिडिओ माझ्याकडून राहून गेला. आता म्हणजे योग आला आहे तर आपण आता पुन्हा एकदा तुमचा व्हिडिओ करावा आणि तुमचे काय अनुभव असतील बरोबर, तुम्हाला कशी प्रचिती आली ते थोडक्यात तुम्ही सांगा.
तर याचं असं आहे का आता गेल्या साली तर तुम्हाला मला का दिलीच होती मी हा, ती तुमची राहून गेली. पण वस्तुस्थिती अशी आहे का आता आपल्याला त्यातला काय अनुभव नाही काय नाही, परंतु अचानक एक दिवस बाळूमामा स्वप्नात आले.
ए हात सोड के चांगला कर बोल.
बाळूमामा आपल्या स्वप्नात आले. स्वप्नात आल्यानंतर मला म्हणले, अरे मेंढकं कमी आहेत, माझी मेंढरं सांभाळायला कधी येतो? म्हणून मी घरून घरून जे निघालो तर बारा तेरा तासात मी आदमापूरला पोहोचलो होतो. काहीच माहिती नव्हतं इकडले अजिबात. आता आणायचं काम त्याने त्यांची इच्छा आहे. आदमापुरात आल्यानंतर मग काही दिवस नारळ फोडायची सेवा केली, धान्य गोळा करायची सेवा केली. पण तिथं काय काय नको त्या घटना घडल्यामुळं त्या ट्रस्टीच्या कानावर घातलं. मग त्यावेळेला जे असे काही विचित्र माणसं होते सेवेकरी, त्यांना सगळ्यांना काढून टाकलं. त्यावेळेला मला सांगितलं का तुम्ही काय करणार बा? तर मी म्हणलं मेतक्याला जाणार, मेतक्याला सेवेकरांची गरज आहे. तर मेतक्याला असा प्रकार झाला का मी मेतक्याला गेल्यानंतर तिथं मला वाटतं शिंगारे म्हणून मठाधिपती होता आणि त्यावेळेला सत्यवा देवीच्या मंदिराचं काम चालू होतं.
हं.
अर्धवट काम झालं होतं, अर्धं काम बाकी होतं. त्यावेळेला तिथं ते काम आहे ना बिल्डरला दिलं होतं, यू पी बिहारी कामगार वगैरे ते.
हं.
पण तिथं शृंगारे नसल्यामुळं हाफिस बंद होतं. तर तिथं एका पुजाऱ्याची गाठ पडली. अठरा वर्ष पुजारी, अठरा वर्ष. ते पुजारी म्हणला काय काम आहे? तर म्हणलं मी आली सेवा करायला. तर म्हणला मी पुजारी आहे, अठरा वर्ष मी सेवा करतोय, माझं सगळं चालत आहे, काय बाकी लोकांची गरज नाही काय नाही. म्हणलं चालेल. म्हणलं तुम्ही सेवा करणार का? म्हणलं सेवा करणार. म्हणलं पगार किती घेणार? म्हणलं पगाराची गरज नाही. नाही ना म्हणले पगार इथं जाताना मग भा भांडणं करतात, झगडं करतात. म्हणलं नाही नाही. मला सेवा करणार का? म्हणलं सेवा करणार. मला चला त्या दोन ट्रॉल्या मला वाळूच्या पडलेल्या आहेत, त्या उचलायच्या आणि इथून तिकडं टाकायच्या.
म्हणलं द्या कमेरा द्या, खोरं द्या. त्याने मला पाचचा टाईम दिला होता. सकाळी मी साडेनऊला पोहोचलो होतो मेतक्यामध्ये.
हं.
मला पाच वाजेपर्यंत यायला काला पाच वाजायला येतात.
बरं.
घेतलं खोरं घम्याला वाळं घेतले, काना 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 इकडले तिकडे त्याला पाहिजे तिकडं केल्यानंतर ते परत त्याला चक्कर मारायला ते सगळा सगळा साप. ते मला झालं, म्हणलं झालं. म्हणलं एवढं लवकर झालं, पाच वाजायचा टाईम दिला होता. मग मला एक काम करा म्हणलं काय, मला आता ही खडी पडली एक ट्रॉली, एक ट्रॉली खडी आहे का इथून उचलायची तिकडं टाकायची. परत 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 गेले तिथं ते करतो ना कुठं चालले की एक बाईट टपकली. तिथंच काय तिथले मॅनेजरच काय करताय म्हणलं काय नाही, म्हणलं पुजारीने काम सांगितलं करतोय. त्याचं काय ऐकताय, चला मी सांगते तिकडं चला.
हं.
मला काय सेवाच करायची ना, बाळूमामाची सेवा करायची ना, सेवेला चालू नाही. मग ते नारळ फोडलेल्या त्या नारळाच्यापासून एक कवटीपासून खोबरं अलग करायचं.
हं.
बसलो आम्ही तिथं त्या नारळातल्या कवट्या खोबरं बाजूला काढीत खोबरं बाजूला काढीत. तेवढंच मला वाटतं हाफीस खोललं होतं, कारण ते बिल्डरचे माणसं आणि तिथं ते मॅनेजमेंट करणारे कोणतरी ते सांभाळणारा माणूस आला.
बरं. हं, हं.
हाफीस खोलल्यानंतर मला म्हणले तुम्ही हाफिसला गेलो? म्हणलं नाही बा. म्हणले हाफीस खोलले जावा. हाफिसमध्ये गेलो. हाफिसमध्ये गेलो तर असा प्रकार झाला का, त्यांना जय बाळूमामा केला. म्हणले काय, म्हणले मी सेवा करायला आलो. ते म्हणले पगार किती घेणार? म्हणलं मला पगार नको आहे. म्हणले नाही नाही, जाताना म्हणले असं झगडा करतात, पैसे मागवतात.
हं.
म्हणले मला पगाराची गरज नाही. म्हणले सेवा करा नका. म्हणलं हां. म्हणले मग आधार कार्ड दिला, आधार कार्ड, बायकोचा फोन नंबर दिला, बायकोचा फोन, पोराचा फोन नंबर दिला, पोराचा फोन नंबर. म्हणले जावा.
हं.
खाली जालो जातो ना कुठं आचार्य आला. मला काय करताय? म्हणलं काय नाही खबर सुटली नाही. मला चला बटर खाण्यामध्ये स्वयंपाकघरामध्ये गेलो. स्वयंपाकघरामध्ये चाळीस कांदा घ्या, घेतलं, कापा, कापलं. हां पंचवीस तांबाटं घ्या, घेतली, पंचवीस तांबाटं कापली. मग असं कोथिंबीर काप, मिरच्या काप, वांगी का काढ.
हं.
वांगी कापा सुरुवात करून म्या ठेवायला तो मला ए असे नाही म्हणला, बादली भरून आणा, कारण ते काळी पडतात. मग ती बादली भरून आणली, कापले का त्याच्यात टाकायची. स्वयंपाक विभाग सगळा संध्याकाळ तयार झाला.
हं.
झाल्यानंतर मग ती बिल्डरची लोक आहेत ना कामगार, ती पी बिहारी, त्याला जेवायला वाढायची.
हं.
मला म्हणे बसा खुर्चीमध्ये. बसलो खुर्ची. भाकर मागितलं का एक द्यायची चपात्या म्हणल्या का दोन द्यायचा, भात पाहिजे तेवढा खाऊन झालं. बस सगळी खाऊन वाटे लावली. मला म्हणलं आता बसा तुम्ही जेवायला. मग तुम्हाला काय पाहिजे? म्हणलं मला काही नको, एक चपाती असेल तरी बास.
हं.
एक चपाती घेतली खाल्ली. म्हणलं आता मला झोपायचं कुठं? म्हणजे सोय. म्हणलं जा मठामध्ये. गेलो मठामध्ये. मठामध्ये गेल्यानंतर जेवण जेवण झालं होतं, पण आथरायला पांघरायला काहीच नाही. तेवढ्यात मला दहा वाजून दहा मिनिटांनी आदमापूरमधून फोन आला आणि पुणेकर मेजर तुम्ही मेतक्यात गेले, कसं काय परिस्थिती, जेवण झालं?
हं.
झालं. म्हणजे आथरून पांघरून काहीच नाही भेटलं. असं आहे का तुम्हाला आथरून पांघरून दिलं नाही?
म्हणजे बघतो उद्याला. तेवढ्यात पुजारी आला. पुजारीनंतर म्हणला काय करता? म्हणजे काय करू? मला सकाळचा आरतीला सात वाजता तुम्ही पाहिजे उद्या मंदिर धुवायचं.
हं.
<coughs> पुजारीला म्हणलं पुजारी साहेब एका बायला एकच नवरा असतो.
हं.
म्हणलं मला तीन तीन नवरे आहेत, ऐकायचं कोणाचं सांगा ना. तुम्ही सांगणार की बाई सांगणार, आचारी सांगणार, कोणीतरी एक तत्व झाला ना, ते मला माहीत नाही म्हणला.
हं. हं.
बरं म्हणलं येतो सकाळचं म्हणलं आरतीला.
हं.
पहाटे उठलो, आंघोळ बिंघोळ केली, सातच्या अगोदर टच तिथं सत्यदेवीच्या तिथं सकाळी सातला aarti चालू झाली ना, इकडं aarti होती, तिकडं दत्ती मंदिरात aarti होती, दोन्ही संगत आरत्या चालू होत्या.
बरं. हं, हं.
मग तिथं बाळूमामा ह्या बाजूला आहे, सत्यवाचं मंदिर त्या बाजूला आहे. जसं पंढरपुरामध्ये विठ्ठल इकडे, रुक्मिणी तिकडे, तसं मूळ आहे ना तिकडं बाळूमामा आहे खाली मेतक्यात.
हं. बरोबर. हं.
मेतक्यात दोन ठिकाणी आहे. खाली गेला ना बाळूमामा रणखांब तिथं हे केलेलं आहे त्याने बाळूमामा जुना.
हं, हं. जुनं.
आणि इकडं आता हा हा कृत्रिम बनवलेला सत्यवाच्या तिथं.
हं.
आता मंदिर आता मी गेलो होतो तर कंप्लीट झालेली आहे. दोन तीन वेळा मेतक्यात जाऊन आलेलो आहे, कारण का तो रणखांब ओपन केला होता.
बरं.
जो बाळूमामाने ओरिजिनल खांब आहे ना तो लाकडाचा होता, पण त्याची झीज होऊ नये किंवा तो संरक्षण कवच म्हणून ना पंचधातूचं आहे ना त्याला आवरण केलेले आहे.
हं.
पण पंधरा वर्षातून ह्या वर्षी एकदा ओपन केला होता आणि तो लाभ घ्यायला मी आलो होतो.
हं.
त्यावेळेला तुम्हाला काय प्रकार घडले मी सांगतो. आता सकाळी लगेच पाहत होतो, आदमापूर मा माणसं नंतर आली, पण मी सकाळी उठलो आणि आरतीला गेलो. आरतीला गेलो तर aarti बिरती झाली. मग त्या पुजाऱ्याने सांगितलं गॅसवर पावडर मंदिर धुवायचे सगळे करायचे, पाईप पाण्याचा लावला आणि सगळं मंदिर बाळूमामाचं इकडलं साफ केलं. मला चला आता सत्यवा देवीच्या तिकडं, सत्यवा देवीच्या तिकडं सर्फ पावडर घेतली, पाईप घेतला आणि ते मी एकटाच, काय योग असेल काय माहिती परमेश्वराचा, मी एकटाच एकटाच म्हणल्यानंतर मी आपला साफ करत असताना आपण असे काठी कशी दणकनी खाली आपटा असा रापण काठीचा आवाज आला दणकनी.
हं. हं.
आणि म्हणलं काठीचा आवाज आला, मला शंका आली, म्हणलं सत्यवाली काय नको. म्हणून मी मंदिराच्या बाहेर जरा डोकून पाहिलं ना, जुन्या काळचं हिरव्या बांध जाड पातळ निसलेली बाई, म्हणली हीच सत्यवान.
हं.
ती झाली काढा. एवढाच प्रकार असा घडला का ते सगळं झाल्यानंतर आदमापूरमधून दोन माणसं पाठवले, म्हणलं मेजरला घेऊन या. ती माणसं आली, म्हणले काय, म्हणलं चला तुम्हाला आदमापूरला बोलावं. गेलो आदमापूरला. आदमापूरला गेल्यानंतर रात्रीचं झोपल्यानंतर बाळूमामा परत स्वप्नात आला, अरे मेंढकं कमी आहेत तुला, म्हणलं मॅटर सांभाळायला कधी येतो. सकाळचं उठलो, हा लप्पा कार जरी आहे ना तो म्या मॅट मे मे मॅटकं सोडायचं काम करीत असतो, बरोबर आहे का. हा लप्पाची गाडी घेतली, ओळख नाही बाळा, म्हणलं मला मॅटर सांभाळायचं.
हं.
म्हणलं किती दिवस? म्हणलं माझ्या मानव. म्हणलं असं नाही चालत, त्याला मुदत. म्हणलं चाळीस दिवस.
मला सहा महिना, मी म्हणला मी म्हणलं सहा महिना, तो मला सहा महिना चाळीस दिवस, म्हणला चाळीस दिवस. म्हणला सेवा करणार का? म्हणलं करणार. मला सेवेमध्ये खंड करायचा नाही. हलफा म्हणला सेवेमध्ये खंड करायचा नाही, कंटिन्यू करायची. म्हणलं चालेल, कंटिन्यू करायची, सेवेमध्ये खंड करायचा नाही म्हणलं तर म्हणले बघ माझी बायको जरी मेली ना तरी मौतीला जाणार नाही, पिंडाला जाणार नाही. मग म्हणले कामाला कुठं होतं? मग काय दिवसात मिलिटरीमध्ये. मग त्याने मेजरला फोन केला रिटायरला. त्याच्यामध्ये सरकारी नोकरसुद्धा, ऑफिसरसुद्धा बरेच आहेत बाळूमामाच्या सेवेमध्ये. मेजरला फोन केला, मेजर आला.
हं,
आल्यानंतर म्हणले यांना आहे ना सहा महिन्याकरता बघा नंबर पाच सावर्ड्याला होता त्यावेळेला बघा.
हं,
मला सावर्ड्याला नेऊन साडेनऊला सोडलं. लखापा कारभारी होता. मग लखापाच्या ताब्यात त्यांनी दिलं, म्हणजे हा मेंढकाला सहा महिन्याकरता त्यांना सेवेला रुजू करा. मग तिथं आल्या एक प्रकारचे खांड असतात, पांढरं खांड, निळं खांड, हिरवं खांड असे जसं जे बनवले असतात. मला म्हणले जावा पांढऱ्या खांडामध्ये. गेलो पांढऱ्या खांडामध्ये. कधीही अनुभव नाही, मेंढरं कशी सांभाळायची, काय करायचं, पण करून घेणार तोय, आपलं काही चालत नाही. त्याच्या इच्छेशिवाय काही कळत नाही, माणसाला समजत नाही. दिवसभर मेंढरं सांभाळली, पण असा रात्रीचा तळ मारला, आता दमलो होतो, अशा वाघरूच्या कडाला पडायच्यात. मी आपलं झोपलो, बंगड्या आथरून पांघरून भेटली व्यवस्थित, त्यात वादच नाही काय. आणि झोपल्यानंतर परत बाळूमामा माझ्या स्वप्नात आला अर्ध्या रात्रीला. अरे म्हणला तू आज माझी मेंढरं सांभाळली. म्हणला अर्ध्या रात्रीला तू जी मेंढरं सांभाळून आणल्या त्याच्यामध्ये म्हणला एक मेंढी आली, तिच्या पोटी पुण्यात्मा आलेला आहे, त्याचं दर्शन घे. आता सिस्टीम असे का, आता मी जरी आता पाऱ्याला आहे तर माझा पारा पाच साडेपाचला संपला का, मेंढक्याला उठवलं का, माझी ड्युटी संपली, पारेकरी गेले निघून त्यावेळेला. आता सांगायचं कोणाला, पहिलाच मुक्काम, पहिलीच रात्र. मग पुजाऱ्याला गाठला, शिवा पुजारी होता, पांडू पुजारी होता. त्या पुजाऱ्याला म्हणला हो रात्री माझ्या तळावरती मेंढी विली मला दाखवा ना. ते म्हणले तुम्हाला कसं कळलं? म्हणलं बाळूमामा स्वप्नात आला होता. तर म्हणले आम्ही पुजारी असं आमच्या स्वप्नात त्या कसं काय स्वप्नात आला? म्हणले थांबा आम्ही चौकशी करतो. मग त्याला खांड मालक सिद्धू होता. मग सिद्धूला बोलावलं, सिद्धू रात्री म्हणले मेंढी वेली करते? म्हणलं हा अर्ध्या रात्री म्हणलं येली. मग त्याची खात्री पडल्या तर म्हणले आला हे म्हणते ते बरोबर आहे. मग मला म्हणले दम दिला मला, खरं सांगा तुम्हाला कसं कळलं?
हं,
अरे बाबा मला खरंच स्वप्नात बाळूमामा येऊन सांगितले. मग मला मेंढी दाखवली. मग त्या मेंढीला त्या कोकराला पण ते पाहण्यापूर्वी मला एक लिंक लागली का नक्कीच तो घ्याटा असला पाहिजे, नर माझ नर. मग त्याने दाखवलं, मग तो खरोखर तो मेंढाच होता. मग त्याला प्रदक्षिणा घातली, दर्शन घेतलं. आणि त्यावेळेला आहे ना ते कोकरावरती मेंढीवरती नंबर टाकले जातात. मग पांढऱ्या कलरचा आम्ही पंचेचाळीस नंबर त्या मेंढीवर पण त्या कोकरावर पण टाकला, कारण का तेच कोकरू त्याच मेंढीला पाजायचे.
हं,
ही सिस्टीम आहे ती अतिउत्तम सिस्टीम आहे. तळावरती लय सिस्टीम जबरदस्त, काय काय सिस्टीम अशा लावलेल्या आहेत ना, इंजिनियरची पण डोकं चालणार आहेत असे. मग असं करीत असताना आमचा तळाला सुरुपलीला
हं.
भिक्कू पाटलाच्या इथं दोन दिवस भिक्कू पाटलाच्या इथं तळ असतो. आम्ही नदीच्या किनारी मेंढरा चारायला गेलो आणि मेंढरा चारीत असताना मला चार वाजता सहज असं मनात इच्छा पैदा झाली का बाळूमामा वडेपाव असते किती मजा आली असते.
हं.
हो, विश्वास बसायचा ना. आम्ही चौघच मिनिट होतो त्यावेळेला. कोणीतरी एक व्यक्ती क्ष आली आणि त्या पोराच्या हातामध्ये वडापाव देऊन गेली. ते पळत पळत माझ्याकडे त्यांनी सांगितलं का त्या आजोबाकडे नेऊन द्या. ते पोरं आली पळत पळत म्हणले हे घ्या. म्हणलं काय रे? म्हणले काय माहिती पण कोणतरी आलं आणि हे देऊन गेले. उचकून पाहिलं तर चार वडेपाव. तर तिघाला तीन दिले, एक तीन करणार नाही. तो वडापाव खोलल्यानंतर त्या वड्यातून एवढा गरम वाफा निघत होत्या ना, त्याला विचार केला इथं हॉटेल नाही, ढाबा नाही, कुठं चुलखान प्यायचं ना, एवढे गरम गरम वडेपाव आलेच कसे? आता संध्याकाळी भिकू पाटलाच्या इथं वावरामध्ये आम्ही तळवाना आमचा मुक्काम होता. त्यावेळेला मुसळे आचारी होता आणि त्या मुसळे आचार्यांनी त्यावेळेला भिकू पाटील सुरुपलीचा बाळमामा बरोबर होता सेवेला.
हं.
आणि त्याने ते प्रवचन केलं आणि त्याने भिकू पाटलाची काहीतरी माहिती सांगितली. ती माहिती मला जर ऐकायला भेटली. मग आमची aarti बिरती झाली, मेंढकं सगळे जेवले.
हं.
मेंढकं जेवल्यानंतर भिकू पाटलाची बायको रखमाबाई ही पुजाऱ्यांबरोबर जेवून ह्या अशा अवस्थेत बसली होती. अशी वय वर्ष ऐंशी असेल बिचारे, ऐंशी पंच्याऐंशीच्या घरात असं अशी बसली होती.
हं, हं.
मला लेख लागली काही भिकू पाटलाचीच बायको असली पाहिजे, म्हणजे ते दर्शन घ्या. अशी बसले असताना मी गेलो, म्हणलं आजी, मी त्याच्या पाया पडायला गेलो. म्हणले ए बाबा माया पाया पडू नको. म्हणलं का गं आजी? म्हणले त्या स्वप्नात बाळमामा येतोय ना. म्हणलं तुला कसं कळलं? म्हणले मला सगळं कळत आहे. आणि तुला मेतक्यामध्ये सत्यवाने दर्शन दिलं ना? म्हणलं तुला कसं कळलं? ती म्हणजे मला सगळं कळत आहे. बापरे. मग आमच्या अशा चर्चा आल्या, ते नातू आहे त्याचा बारका, त्याला बाळूमामाच म्हणते, बा बारका बाळूमामा बारका बाळूमामा.
हं.
तिला चार पोरी आहेत. तिच्या पोरी पण त्या दिवशी तळाव ज्या वेळेला त्यांच्या शेतात तळा असतो त्यावेळेला सगळ्या पोरी येत्या तिच्या. एक मोऱ्यांना दिले स्वरूप म्हणजे तिची पोरगी, एक इथं कुसुंब का काय त्या ह्याच कोल्हापूर रोडला तिथे बरं त्या पोरीला तर सकाळच्या बारी त्या पोरींच्या गाठी पडल्या होत्या.
हं.
सकाळच्या बारी आजी काय आली नाही.
ओके.
त्यांना म्हणलं आजी नाही येणार का हो? म्हणजे नाही. का बरं? म्हणले अहो तिला पाणी बिणी भरायला लागतं, साडेनऊला पाणी आता इकडं आरतीचा टाईम होतोय. मग रात्रीचं मला तिच्या जावयाने आणि नातानी मोटरसायकल तिच्या घरी नेलं सुरुपली.
हं.
मग तासभराने तिथं बोललो.
पण कालांतरानं असं व्हायचं का ती म्हातारी आहे ना, कुठे उठतो असला का तिथे यायची, कुठे उठतो असला का तिथे यायची. आता अठरा दिवस कंप्लीट झाले माझे मेंढ्या सांभाळताना. बाळूमामा प्रसन्न झाला. आणि मला तू माझे अठरा दिवस मेंढ्या सांभाळले, म्हणलं आता मी तुझी ड्युटी चेंज करीतो. म्हणलं काय करायचं? मला एक कोकरं आहेत का कोकरं बारकाली बारकाली ती वाघरीमध्ये ते सांभाळायचे. म्हणलं बाळूमामा कारभाराने त्या सांगायला पाहिजे ना रे.
हं.
सांगितलं. सकाळच्या पारी आमची aarti झाली, मेंढक्यांची जेवणं झाली. लाखापा कारभाराने बोलून घातलं, मेजर इकडे या, पुणेकर मेजर म्हणून कोणत्या टप्पानावर. म्हणले इकडे या. म्हणलं काय? म्हणले आजपासून तुमची ड्युटी चेंज. काय करायचं?